नमस्कार सर्वांना. तर ऊन आलंय थोडं थोडं, पण थंड वाजते. कधी कधी ना असं थंड पण वाजते. आणि तर बघू शकता तुम्ही, हे बघा, सगळ्यांचे कपडे वगैरे सुकलेले आहे. असं चाललंय खूप. पाण्याची टंकी बघा, इथं एक आपली खाली आहे आणि तिथं एक, दोन दोन टंक्या भरले आहेत. तर चला, साऊथचे सगळे टीम आली आपल्याकडं. दरवाजा लागते एक बार. ए, आवाज बंद रखना तुम लोगों का, मेरे को सुनाई नहीं देना. तर तुम्हाला माहित नाही, चौघीची सेम ड्रेस. ह्याच्या आधी तुम्हाला दाखवलेला आहे मी ड्रेस शिवलेला. एक मिनिट, खोलायचं लावते. चला, ड्रेस बघून घेऊ आपण, आहे ना? एक मिनिट, तर ड्रेस दाखवते. काय झालं कॅमेरेला? ए, कितना चिल्ला रही है भाई तू? तर चला, त्यांचे कपडे खूप, साडी बिडी आता येऊन नाही शिवून गेले का घेऊन, पप्स ब्लाऊज वगैरे. एक पहिला टाकलेला आपल्या मराठ्या ताईंसोबत, प्रतीक्षा ताईंसोबत. त्याच्यानंतर तिला इतकं फिटिंगमध्ये इतकं छान बसला ना, कुठं झोळ मिळणार. तर तिनं लगेच दुसरी साडीची पण टाकला ब्लाऊज. तो इतका छान ना साऊथ पप बनवलं होतं. त्याला इतकं आवडलं ना. आपल्याकडची डिझाईन टाकलेली पाठीमागं गळ्याला, ती खूप छान आवडली. आणि मग तिनं दोन टॉप टाकलेले पिंक कलरचे सेम, मग ते पण इतकं छान बसलं ना. मग बघा, चौघी ती चौघी चार आहेत मटेरियल हे तुम्हाला दाखवते. हे ह्याच्यात पण तेच मटेरियल आहे. पहिले आपण एक सोडूया, ह्यातला सोडू. हं? तुम्ही बघू शकता आता. एक मिनिट. आता मी सगळं कटिंग करणार आहे. त्यांची नावं टाकून घेतलेली आहेत मी. ही काय आहे? कविता. हे बघा, ह्याच्यामध्ये लाल चॉकमध्ये नाव घेतले कटिंग करून. एवढी ना म्हणजे फटाफट शिवायला लागणार आहे. 17 तारखे म्हणजे आता येत्या तारखेला त्यांचा वाढदिवस आहे. चौघीचा सेम टू सेम आहे. तर मॅडम पाहिजेच म्हणून सांगितलेलं आहे. तर बघू शकता, हे बघा, 2.5 मीटर आहे म्हणलेत. ऑनलाईन घेतलेत वाटतं, 2.25 मीटर आहे. तर ही एकीचा झाला, ठीक आहे. तुमच्या समोरच एकीचा झालाय. हा दुसरीचा पण सेम टू सेमच आहे. तुम्ही बघू शकता, सेमच आहे ना? हे का? आणि तिसरी चौथीचा पण सेमच. हे बघा, सेम. आणि हा परत हा दुसरा दिलाय चौथी पाचवीचा. म्हणजे चौथी बर्थडे मध्ये सेम सेम घालणार आहेत वाटतं. तर म्हणली, मॅडम, तू शिव लवकर सेम आम्ही चौघीचं. तर मी म्हटलं, ठीक आहे. तर चौघीने सेम ड्रेस घेतलाय बरं का. लाइनिंग दिलेली आहे त्यांनी.
आज धुतलंय पण त्याला प्रेस नाही, काय नाही. मी तर कापायच्या आधी ते प्रेस करून असो नसो, आणलं तरी मी प्रेस करूनच कटिंग करते, कारण कुठं इथं तिथं थोडंसं पण हे झालं ना, ब्लाऊज म्हणा, ड्रेस म्हणा, बिघडून जातो. ठीक आहे. तर हे बघा, हे शिवून दिलेलं, ह्याच्या बरोबरचा एक जीन्सचा आणि हा एक. ठीक आहे. तर त्यामुळं सगळ्या आल्या. मग साऊथची पुरी टीम आता पुढं तिकडं तिकडं लय हाय म्हणत होती, सगळी एकसारखे. मी म्हणले, हसले. तुम्ही मला सांगा, हा कपडा किती मोठा आहे, इतका जाड कपडा आहे. मी सिंगल मध्ये पण करून दाखवते तुम्हाला. हा बघा, कॉटनचा आहे, नॉर्मल नाही. हा, मी दिसते का आतनं? नाही ना? हे बघा, नाही ना? इतका जाड मटेरियल आहे. ह्याच्यामध्ये हे लावणार अस्तर, ते पण जाड अस्तर आणि त्यातून बाजूला पण अस्तर. मी म्हणलं आश्चर्यचकित झाली. मी म्हटलं, चला बाई, जो जे त्याच्या म्हणते, "मॅडम, हमारे तरफ ऐसे होता है, तो आप डाल देना." तर चला, आता मला प्रेस करू द्या सगळेच ड्रेस. आणि त्यांना म्हणते, बड्डे झाला की तुमचा फोटो पाठवा बघू. लाईनीनं उभा राहून एक फोटो तरी देतात का? हा ना, देते, पाठवते. जसे ब्लाऊज घातला ना, मागचा पुढच्या गळ्याचा, "मॅडम, बहुत अच्छा बेटा, हम बहुत खुश है" म्हणून पाठवून देते मला. तर चला, बनवूया फटाफट, मला शिवायला लागल. तिघींचा एक कापला तरी एक आहे अशी 42, 44 छाती नाही, 46ची एक आहे, 41ची एक आहे आणि 38ची एक आहे आणि 36ची, अशी त्यांचे वेगवेगळे नाप आहेत. म्हणून का नाही मी सगळ्यांची नावं लिहून घेतलेली आहेत. आणि रजिस्टरमध्ये कळायचं कसं, रजिस्टरमध्ये त्यांचे हीच नावं तिथं लिहून घेतलेलं आहे. मापाला काही दिलेलं नाही. माझं मी जी अंगाचं माप घेतलंय त्याच्यावरूनच हे शिवलेलं आणि हेच म्हणलं बाई, इथंच ठेव. मग ती घालून पण आणून दिला या. म्हणजे, "मॅडम, ही लय चांगला बसला ह्याच्यात मापाचं." मी म्हणले, "घेऊन जा की, मी शिवलाय, मी त्याच मापाचं शिवीन." तर म्हटले, "हो, लय घेऊन जाते." बोलण्याच्या एवढ्या बायका त्या, मग ती बोलण्याच्या बोलण्या नादात सोडून गेली, सोडून गेली. तर चला, साऊथची पुरी टीम आलेली आहे. आता अस्तर सगळीकडे लावायचं आहे, मला प्रेस करून घ्यायचं आहे. चला, ठीक आहे. कटिंग करताना कटिंग करायचं, नाव टाकायचं आणि रोल. पूर्ण साडी वगैरे अशीच भरून आहेत. फॉल लावायचे, ब्लाऊज बनवायचे. ब्लाऊज, प्रत्येक ब्लाऊजला डिझाईन, प्रत्येक ब्लाऊजला कटिंग बिटिंगचे बाजूला डिझाईन चाललेली आहे. त्या डिझाईनमध्ये का नाही खूप वेळ जातो, जातो का नाही? ते बरं झालं दोन्ही मशनीला मोटर बसवून घेतले. चला तर चला, आता शिवते फटाफट.